सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आडगाव पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल व बॅटऱ्या चोरी करणाऱ्या दोन जणांना पोलिसांनी अटक करून एकूण 53,000चा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत केलाय. आडगाव पोलीस ठाण्यात 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी मनोहर आहेर, राहणार प्रांजल सोसायटी, सप्तशृंगी माता मंदिरासमोर, वृंदावन नगर यांची 30,000 रुपये किमतीची Hero Honda Fashion Plus motorcycle सोसायटीच्या पार्किंगमधून चोरी गेली होती. मात्र परिमंडळ 1चे उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांनी आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांना गुन्हे उघडकीस करण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र परिसरातील CCTV कॅमेरे व गोपनीय माहितीच्या आधारे तपोवन परिसरातून सापळा रचून या दोघांना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडून अधिक चौकशी केली असता मोटरसायकल चोरी केल्याचं त्यांनी कबूल केलंय. त्यांच्याकडून चोरी केलेल्या दोन बॅटऱ्या देखील हस्तगत करण्यात आल्या. गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. असा एकूण 53,000चा मुद्देमाल हा या गुन्हेगारांकडून जप्त करण्यात आला आहे. 7 जानेवारीपर्यंत दोघांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्यांच्याकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न आता आडगाव पोलीस ठाण्याच्या माध्यमातून सुरू आहे. या संदर्भात 6 फेब्रुवारी रोजी आडगाव पोलीस ठाण्यात पत्रकार परिषद घेत ही माहिती देण्यात आली आहे.
आडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 29/2024 379 प्रमाणे दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात आमच्या DB टीमने या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी शाहरुख सय्यद आणि दुसरा प्रवीण पवार यांच्याकडे, दोघेही राहणारे निलगिरी बाग आणि विडी कामगार नगर, यांच्याकडून ह्या गुन्ह्यात त्यांनी जी गाडी चोरली होती ती गाडी आम्ही रिकवर केलेली आहे. तसंच यांच्यासोबत त्यांनी ह्या व्यतिरिक्त दोन बॅटरी चोरलेले होते, त्या दोन बॅटरी पण रिकवर केलेल्या आहेत. आणि ह्या गुन्हा करण्यासाठी त्यांनी जी गाडी वापरली होती ती गाडी पण आपण ह्या गुन्ह्यात जप्त केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अजून सुरू आहे. अजून ह्या आरोपींनी इतर काही ठिकाणी अजून काही गुन्हे केले आहे का त्याचा शोध सुरू आहे. जर ते केलेले असतील तर ते पण आम्ही रिकवर करण्याचा प्रयत्न करू.
सदरची कामगिरी Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस उपनिरीक्षक भूषण देवरे, पोलीस हवालदार देवराम सुरंजे, सुरेश नरवडे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, दिनेश गुंबडे, निखिल वाकचौरे, त्यासोबत अमोल देशमुख, सचिन बहीकर यांनी ही संपूर्ण मोहीम राबवली होती. Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, Nashik.